कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुक्ती झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. Shri swami samarth. तर बघा, shravanmaas चालू झालेला आहे आणि उद्या पहिला shravani सोमवार आहे. तर प्रत्येकजण श्रावण सोमवारी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो, म्हणजे पारायणाला सुरुवात करत असतो. ज्यांना खरंच मोठा ग्रंथ वाचायचा असेल तर त्यांनी नक्की सुरुवात करावी. पण ज्यांना काही कारणाने वाचणं शक्य नसेल, म्हणजेच शिवलीलामृत ग्रंथ वाचणं शक्य नसेल, तर त्यांनी शिवलीलामृताचा 11वा अध्याय जर तुम्ही पठण केला किंवा ते श्रवण केलं तर त्याचं किती पुण्यदायी फायदे आहेत आपल्या आयुष्याला लाभणारे, तर त्या सर्वांबद्दल म्हणजे त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, माहिती काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, तर ते सर्व काही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर video नक्की कंटिन्यू करा. तर बघा, जेव्हा तुम्हाला म्हणजे प्रत्येक सोमवारी किंवा अख्ख्या श्रावण महिन्यात जर तुम्ही शिवलीलामृताचा जर 11वा अध्याय पठण करत असाल ना, तर रुद्र अध्याय केलेल्याचं पुण्यफळ तुम्हाला भेटत असतं. तर नक्कीच तुम्ही ही अध्याय म्हणजेच 11वा अध्याय शिवलीलामृताचा पठण करायला हवा. आणि यामध्ये रुद्राक्षाचे महत्त्व देखील खूप सांगितलेलं आहे महत्त्वाचं. तर बघा, ह्यामध्ये शिवांना दोन प्रिय असणाऱ्या गोष्टी म्हणजेच एक म्हणजे बेलाचं पान आणि दुसरं म्हणजे रुद्राक्ष. तर ह्याच रुद्राक्षाची महती आणि ते आपल्या गळ्यामध्ये धारण करण्याचं महत्त्व यामध्ये या रुद्र अध्यायामध्येच म्हणजेच 11वा अध्यायामध्ये शिवलीलामृताच्या वर्णन केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर बघा, हा रुद्राक्ष शरीरावर धारण करण्याचे किती महत्त्व आहे, फायदे आहेत, तर त्याचंच गुणगान गाणारा, सांगणारा हा रुद्राध्याय म्हणजेच 11वा अध्याय आहे. तर हा अध्याय म्हणजे शिवांची seva उपासना करण्याचा कोणता कालावधी असेल तर तो प्रदोष काळ मानला गेलेला आहे. ज्यांना खरंच शक्य होतं तर त्यांनी प्रदोष काळामध्येच शिवांची उपासना म्हणजेच seva करावी किंवा रुद्र अध्यायाचे सुद्धा या वेळेसच पठण करावं. त्यानंतरला बघा, रुद्राभिषेकसुद्धा किंवा जे काही शिवांच्या seva असतात तर ते मनोभावे प्रदोष काळात करण्याला तेवढंच महत्त्व आहे. ज्यांना खरंच शक्य नसेल तर त्यांनी अख्ख्या दिवसभरात कधीही केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण ज्यांना खरंच टाईम आहे आणि खरंच प्रदोष काळात ते करू शकतात तर त्यांनी नक्कीच प्रदोष काळात करण्याचा प्रयत्न करावा. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहेत, बाजूला तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप म्हणजे शिवांना दाखवायचा आहे, तुपाचा दिवा उजव्या हाताला लावायचा आहे किंवा तिळाचा दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता. तर ते आपल्याला लावून पठणाला घ्यायचा आहे. म्हणजेच शिवलीलामृत आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. 11वा अध्याय पठणाचे फायदे काय असतील तर आपल्या संततीचे रक्षण होतं. जे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांना मनवांचित संतती प्राप्त होते किंवा त्या संततीचं रक्षण करण्यासाठी सुद्धा आपल्याला हा रुद्र अध्याय पठण करणं तेवढंच महत्त्वाचं सांगितलेलं आहे. किंवा भगवान शिवांचं शुभ आशीर्वाद मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला हे शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचला जातो. त्यानंतर शिवांची प्रसन्नता लाभण्यासाठी सुद्धा आपण हा हे करू शकतो, रुद्र अध्याय म्हणजे शिवलीलामृताचे पारायण करू शकतो. त्यानंतर जो कोणी मनुष्य वारंवार आजारी पडत असेल किंवा आजारी व्यक्तींसाठी जर तुम्ही हे त्यांना वाचायला लावलं शिवलीलामृताचा 11वा अध्याय तर त्यांना दीर्घ आयुष्य लाभतं. आणि असं सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा शिवलीलामृताचा तुम्ही 11वा अध्याय पठण करता तर त्यामुळे आपल्याला जन्मांतरीचे कितीतरी पाप नष्ट होतात ह्या अध्यायाच्या पठणाने. त्यानंतर बघा, जो कोणी व्यक्ती शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करतो तर त्याला रुद्र अध्याय पठण करण्याचं पुण्यफळ भेटत असतं. ह्यामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की 1,000 कपिल गाय दान केलेल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला ह्या सेवेनं म्हणजेच शिवलीला अमृताच्या 11वा अध्यायानं आपल्याला मिळत असतं. तर बघा, तुमच्याही मुलामुलींचे लग्न जमत नसेल तर लग्नात काय अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही लवकर लग्न जुळून येण्यासाठी सुद्धा तुम्ही हे शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करू शकता. मनोवांछित संतती प्राप्तीसाठी म्हणा किंवा मुलांचे आपल्या संरक्षण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या अध्यायाचं पठण करू शकता. त्याहीपेक्षा हा महिना shravanmaas भगवान शिवांना समर्पित आहे आणि त्यांचं कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही ह्या अध्यायाचं पठण करू शकता. असं म्हटलं गेलेलं आहे की पूर्ण म्हणजे अक्क जेव्हा shivlilamrutparayan करण्याचं पुण्यफळ आणि रुद्र अध्याय करण्याचं पुण्यफळ आपल्याला फक्त आणि फक्त ह्या 11व्या अध्यायाने आपल्याला मिळत असतं. तर बघा, अतिशय छोटासा हा म्हणजे हे आहे शिवलीला अमृताचं 11वा अध्याय. या असं पुस्तक भेटतं, ग्रंथ भेटतो हा छोटावाला. तर यामध्ये फक्त आणि फक्त एक अध्याय 11वा अध्याय शिवलीला अमृताचा दिलेला आहे. आणि हा अध्याय खरं तर 10 ते 15 मिनटं जे नवीन असतील त्यांना पठण करण्यासाठी लागेल. आणि ह्या अध्यायामध्ये म्हणजे रुद्राक्ष धारण करण्याचे महत्त्व, त्यानंतरनं जो काही आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला ह्या अध्यायाचं 11वा अध्यायाचं शिवलीला अमृताच्या पठण करणं तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण जेव्हा आपण एखादी इच्छा फलप्राप्ती होण्यासाठी ह्या अध्यायाचं पठण करतो ना, तर नक्कीच भोलेनाथ, भोले शंभू महादेव आपले नक्कीच आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी धावून येतात आणि मनोवांछित संतती म्हणा, लग्न जमत नाही आहे, त्यानंतर जे काही तुमची अडलेली अडचणी असतील किंवा फलप्राप्तीसाठी सुद्धा तुम्हाला ही अध्याय पठण करणं तेवढंच गरजेचं मानलं गेलेलं आहे. तर नक्कीच सर्वांनी ज्यांना खरंच शिवलीला अमृताचं पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी हा अध्याय शिवलीला अमृताचा 11वा अध्याय नक्कीच पठण करावा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी samarth.